हेलो रमेश गोना, प्रमोशन चाहिए तो कल अकेले में ऑफिस आना. <laughs> बाय. सर, का कोण आहे बे? मी तुमचा नोकर गण्या. तू ऑफिसचे काम सोडून तू येती का करतायस बे? सर, तुमच्या सोबत काम होता. ओह ओ, बोलो डियर, ऐसा क्या काम था रे जो डायरेक्ट कैबिन में मिलने आए? सर, बोनस, दिवाळीचा बोनस. या वेळेस कंपनी डुबीत चालत आहे गण्या. कंपनी जर का प्रॉफिट मध्ये असती तर मी तुम्हाला बोनस दिलो असतो. ढोरा डुकरा सारखा राबवता तरी जे आम्हाला. कास्तकार माणूस एवढे काम नाही करत जेवढे आम्ही जॉबवाले करतो. सकाळपासून तुमच्या कामाले बसतून रातवरी उठून नाही, आणि तुम्ही म्हणताय का कंपनी प्रॉफिट मध्ये नाही? अबे, मी या कंपनीचा मालक हो. माझ्या मर्जीवर आहे तुम्हाला बोनस द्यायचा का नाही द्यायचा. या वर्षी तुम्हाला बोनस अजिबात भेटणार नाही. बस, ये बोनस खून पसीने से कमाई हुई रोटी है. इस ढाई किलो के हाथ से मैंने आपके कंपनी के लिए काम किया है, वो भी घिस घिस के. सनी देओल. हा बोनस आमचा अधिकार आहे साहेब. या बोनसच्या पैशामधूनच आम्ही दिवाळीचे फकाटे घेतून बाकीचा पेमेंट आमचा चड्डी शिवण्यात जाते. साहेब, जर का आम्हाला दिवाळीचा बोनस नाही भेटला तो कसम गंगा मैया की, या I T जॉबले लात मारून मंचुरियनचा ठेला टाकतो. अबे, वीस हजार तुले पगार आहे महिन्याचा, वीस हजार. ऑफिस बॉय आहेस बापू तू. का घंटा फायदा साहेब. पहिले चार वर्ष मोठ्या उत्साहाने इंजिनिअरिंग केलो, म्हणलो मोठा होऊन इंजिनियर बनीन. त्याला I T engineer बनवून वीस हजारात तुमच्या कंपनीत घासून राहिलो मी, आणि वरून तुम्ही म्हणता का तुम्ही आम्हाला बोनस नाही देवा. या वीस हजारात घासण्यापेक्षा मंचुरियनचा ठेला परवडला. आम्ही चुपचाप आहून याचा अर्थ असा नाही साहेब का दिवाळीचा बोनस तुम्ही आमच्या हातातून हिसकाल. हा बोनस आमचा जन्मसिद्ध अधिकार आहे आणि हा अधिकार मी मिळवणारच, कारण मी एक इंजिनियर आहे, इंजिनियर. ठीक आहे, उद्या कंपनी मधून बाराशे पोरं काढतच आहो. हा, बाराशे लोकांमध्ये तुझाही नाव टाकतो. Sir. Get lost. साहेब, तुमच्या बायल्यासारख्या हरकती पाहिलो मी ना. का? तुम्ही रमेश सोबत फोनवर बोलल्या, प्रमोशन पाहिजे असेल तर ऑफिस मध्ये ये. हा हा मिशी असलेली बाई कपाराला लावते कुंकू. दिवाळीचा बोनस देता का ऑफिस मध्ये जाऊन भुंकू? ब- ग- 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 गण्या. साहेब, त्या रमेशचा प्रमोशन मला देवा आणि दिवाळीचा बोनस दुगना करा, दुगना. पिंकीवाला प्रॉमिस करतो तुम्हाला, गोष्ट घराच्या बाहेर नाही जाईल.
ठीक आहे गण्या, अजून काही? त्या काजलचा नंबर भेटला असता तर. Double double eight three three nine. Sir WhatsApp किंवा ईमेल करा ना. ठीक आहे भाऊ, ठीक आहे. आता दुपारची सुट्टी झाली साहेब, नाश्ता करावासाठी द्या ना पन्नास रुपये. अबे त्या ठेलेवाल्याला माझं नाव सांग अन मन भरून समोसे खा. त्या ठेलेवाल्याला तुमचं नाव साहेब म्हणून सांगू का मॅडम? गण्या मजा केलो साहेब, जातो, माझा बोनस आणि प्रमोशन तयार ठेवा. ओहो, बेगम तो राह देख रही होंगी मेरी. नहीं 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 नहीं, चलो आज जल्दी दुकान बंद कर देता हूँ. आज तेरा भाई पूरी फक्काटे की फॅक्टरी खरीद देगा. अबे गण्या भाऊ राहू दे बे. नाही नाही राहू दे घेऊ दे काय नाही, या टोपीवाल्या काकाचा पुरा दुकान खरीदतो. फकाटे पाहिजे फकाटे पाहिजे, घे ना आता दारीले फकाटे. बाबा मी न कधी म्हणलो बे, तूच तर आपल्या बापाच्या मागे लागला होतास का बाबा मला फकाटे घेऊन दे म्हणून. अबे माझा बाप एक नंबरचा चिंगूस आहे. काल बाजाराला गेलता, बाबाला म्हणलो का एक पाकिट फकाट्याचा आणजो घेऊन, तर बाबाने टिचकुला घेऊन आणलं आणि साईडच्या घरवाल्याच्या पोराकडून बंदूक मागून त्या टिचुकला मला फोडायला लावलं. हम्म, एवढा चिंगूस तर माझा काकाही नाही. चाचा दो गोला बारूद और चार packet rocket with two more socket, लवकर लवकर पॅक करून देवा आम्हाला. पाकेट पाकेट हा सर्व समजला, पण साकेट कायला पाहिजे बे? लाइटिंग लावायचा प्लग कोटी तुझ्या. समजलो भाऊ, समजलो समजलो. <clears throat> बाबूरे, आता दुकान बंद करण्याची वेळ झाली. माझी बेगम माझी वाट पाहत असल. तुम्ही उद्या या, उद्या. काका तुमची बेगम तुमच्या भावासोबत दिसली. हा? अबे गण्या भाऊ, दिवाळीचं सामान घेवायला गेले असतील. <laughs> हे भगवान. हो काका, मजा केलो ना मी. लवकर लवकर आम्हाला फकाटे देवा आणि एक केटरीना कॅपचा फोटो असलेला फुल झोडीचा पाकिट देवा. काका चांगले बांब देवा बांब, आमच्या पुऱ्या चौकाला माहित झाला पाहिजे का गण्या भाऊन फकाटे फोडलं म्हणून. दारीला सन सन आवाज आला पाहिजे. आणि चांगले मोठाले राकेट देवा राकेट. त्या श्याम्याच्या घरी एक राकेट जाणून पाडायचं आहे. काहून गण्या भाऊ सलून मध्ये गेलतो तर माझ्या केसाले आग लावलं होतं, आता मी त्याच्या ढुंगणाले आग लावीन. फटाक्याची दुकान बंद झाली आहे बापू, दुसऱ्या दुकानातून फटाके घेवा. हो का तर तीनशेचा पेट्रोल नाश करून येते तुझ्या दुकानात आलो आणि तू मला सांगतेस दुसऱ्याच्या दुकानात जा म्हणून. अगा नाही पळाली का का बेगम तुझी कोटी? अबे ते परो नाही तर नको परो, पण मी तुम्हाला आता फटाके नाही देईन. काहून? माझी मजाक कशी केला बे तुम्ही? अगा काका, आम्ही जर का कोणाचा गेम नाही घेतलून तर आमचा दिवस कसा का जाते, अंगपाय सोडून ताप येते आम्हाला. हे साला मजाकबाजी करायची आदत मोठ्यानं खराब लागली रे. देऊन द्या ना काका दोन झेंडू बाम, मरतलं घेऊन आम्ही तुमचा नाम. हे राम हे राम हे राम. अबे माझा नाव मोहम्मद आहे. तो मोहम्मद चाचा दोन. हा हा ठीक आहे ठीक आहे. काका पाहिजे सांगा बरं तुम्हाला. चार राकेटचे पाकिट, दोन गोला बारूद, पाच सहा चिंदी फटाक्याचे पाकिट, झेंडू बामचे चार सेट आणि या डेंग्यासाठी एक फुलझड्याचा पाकिट.
बाबा मले काऊन बे फुलझड्याचा पाकिट? अमा मी का पोरगी गिरगी हो? अबे लहान पोरायनं फकाटे नाही फोडावा, हातात गीतात फटाका फुटला तर चिमण्या सकट पार भाजून जाशील. अन काका एक सिलेंडर असेल तर द्याल बरं.
सिलेंडर?
सिलेंडर पुऱ्या गावात माहित झाला पाहिजे का माझ्यासारखे फकाटे कोणी फोडू शकत नाही म्हणून.
अबे माहित होवाले गाव तर वाचव, सिलेंडरनं पुरा गाव उडवतेस का तू?
I am doing मजाक काका, इट्स मजाक बाजी. द्या द्या लवकर लवकर फकाटे द्या बरं. हम्म, हम्म, हम्म. लाइटिंग कशी लावू?
बाकीचे लोक लावतात तशी लाव.
लावलो असतो पण कोणीतरी खुर्चीवरून उठून माझी थोडीशी मदत केलं नसतं तर.
अबे डायरेक्ट मले म्हण बे, असे टोम्पे कायला देतेस?
डायरेक्ट तोंडावर म्हणलो असतो पण तुम्ही रिश्ता.